आणि एक घटना फक्त मला त्यांच्यासमोर या ठिकाणी सांगायची आहे की त्यांची नियुक्ती बुलढाण्यात झाल्यानंतर ते त्यांच्या गावामध्ये त्या रस्त्यावरच्या अनेक माणसं, म्हणजे मी आमच्या बाजूला कोटा क्लासेस जे आहेत तिथे बसलो होतो पवार सरांकडे, त्यांनी सांगितले की या माणसाचं आम्हाला कौतुक याच्याकरता वाटतं की हा माणूस येणं जाणं त्या गावावरून करत असताना अनेक मुलं त्यांच्याकडे पाहतात आणि त्यांच्या त्या वर्तणुकीतून ते आदर्श घेत असतात. मला असं वाटतं की ज्यांच्या वर्तणुकीतून इतका आनंद समाजाला मिळत असेल, त्यांच्या वक्तृत्वातून सुद्धा आपल्याला निश्चितपणे आनंद मिळत असतो. आणि म्हणूनच या जिल्ह्याशी नातं असणाऱ्या त्या व्यक्तिमत्वाला मी सविनय पाचारण करत आहे. त्यांना नम्र विनंती करतो की अगदी सकाळपासून सर तुमच्या तुम्हाला ऐकण्यासाठी सगळे मुलं तात्पर बसलेले अक्षरशः, पण तुमच्या मागे सुद्धा तितकेच कामं असतात आणि याच मुलांनी मला समजून आम्हाला सांगतात की सर नाही, सरांच्या मागे कामं असतात, एक एक दोन दोन मिटिंग असतात, व्हिजिट असतात आणि.
राजेश पाटील नाव, त्यांच्याशी मी सहज फोन केला की काय काय करता येईल, ग्रंथालयाची काय परिस्थिती आहे इथे जॉईन झाल्यानंतर. आणि त्या चर्चेतूनच त्यांनी मला मांडलं की सर असा असा ग्रंथ उत्सव आहे, वाहक सर हे आमचे कुटुंब सदस्य असल्यामुळे त्यांच्याशी नेहमी संवाद असायचा. मध्ये काय परिस्थिती झाली हे नाव याच्यामुळे घेतलं की ते प्रतिनिधी स्वरूपात सर्वच प्रकारे वाचनालय ग्रंथालय हे वेळेनुसार कशा प्रकारे बदल होत गेला. आणि दुर्दैवाने आज आपल्यासमोर आव्हान आलंय की ग्रंथालय किंवा वाचनालय हे वाचवण्याचं, म्हणजे वाचाल तर वाचाल ही म्हण जुनी, आज ते वाचवून घडवण्याचं, वाचनालयाला वाचवण्याचं चॅलेंज आपल्यासमोर येऊन ठेवलेलं आहे. अशा ठिकाणी आपण संपूर्ण समाज येऊन थांबलेलो आहोत. आज ग्रंथ उत्सवानिमित्ताने इच्छा होती सर्व जे मांडलेले प्रदर्शन त्यातून मी जावं, बघण्यात यावं. दुर्दैवाने वेळेच्या अपुऱ्या असल्यामुळे ते करू शकलो नाही. शॉल श्रीफळ वगैरे घेऊन येतात, असो, प्रत्येकाची परंपरा आहे. मी थोडंच बदल त्यात केला की बुके न देता मला बुक द्या, जेणेकरून मला घडवलंय शक्यतो अजून माझ्यासारखे घडतील असा एक छोटासा प्रयत्न त्यावर केला आणि तो यशस्वी झालेला आहे. जवळपास सव्वा दोनशे पेक्षा जास्त पुस्तकं माझ्याकडे जमा झाली आहेत, सर्व माझ्या ऑफिसमध्ये आहेत आणि जेव्हा केव्हा जिल्हा ग्रंथालय अधिकारी म्हणतील तेव्हा मी ते डोनेट करायला एका मिनिटात तयार आहे. दुसरा भाग असा, पार्श्वभूमी या जिल्ह्यामध्ये, या बुलढाणा तालुक्यातल्या इथून अठ्ठावीस किलोमीटर दूर असणाऱ्या सावळी या सोळाशे लोकसंख्या गावातला मी, आणि वडील जिल्हा परिषदेचे कर्मचारी, आई जिल्हा परिषदेची अंगणवाडी सेविका अंगणवाडी सेविका आणि गावात चौथीपर्यंत जिल्हा परिषद शाळा हे शिक्षण झालं.
चौथ्या वर्गानंतर गावाच्या बाहेर पडायचं किंवा पाचव्या वर्गात जवाहर नवोदय विद्यालयाची तयारी असते, तिथे नंबर लागला. आपल्या जिल्ह्यातलं शेगावला नवोदय विद्यालय आहे. आणि आयुष्यातला पहिला टर्निंग पॉईंट घडला की पहिली स्पर्धा परीक्षा नवोदय विद्यालय. परंतु त्यावेळेस जवाहर नवोदय विद्यालयाचं स्टेटस होतं की तेवढ्या पॅनल दुसऱ्या शाळा नव्हत्या. सीबीएसई पॅटर्न, केंद्र शासनाचं, आणि खरोखर ग्रामीण भागात मुलांना पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के राखीव जागा असायच्या. आम्ही नवोदयनंतर बुलढाण्यात आलो दहावीला, भारत विद्यालयाला शिकलो. भारत विद्यालयाच्या सारख्या बुलढाण्याच्या शैक्षणिक वातावरणात जडणघडण झाल्यानंतर अकरा बारावी लातूरला करण्याची संधी मिळाली. हा आयुष्यातला दुसरा टर्निंग पॉईंट. आणि नंतर ग्रॅज्युएशन केलं, इंजिनिअरिंग केली. ते ग्रॅज्युएशन संपेपर्यंत एका ठिकाणी खाजगी क्षेत्रात नोकरी लागली दोन हजार बारा, साडेसहा लाख रुपयाची. आणि माझ्या अण्णांनी सांगितलं, वडिलांचं एवढं म्हणणं पडलं की एकवीस वर्ष वय असताना नोकरी लागली, आता पैसे यायला लागले की माणसाचा दिमाग जरा कमी काम करायला लागतो. वडील म्हणले की जरा अजून वाचन कर, अजून अभ्यास कर, पुढे करशील. पुढे काय करायचं आता शोध घेताना कुठेतरी समोर आलं की स्पर्धा परीक्षेची तयारी केली जाऊ शकते. आता मी वडिलांचा रोल याच्यामुळे सांगतो की इथे अनेक पालक बसलेले आहेत, विद्यार्थी कमी आणि विद्यार्थी पालक सर्व मिक्स आहे, म्हणून मी पालकांची त्याच्या क्षेत्रात जायचं म्हणजे आपण जरा वरिष्ठ लोकांचं मार्गदर्शन घेतो. अख्खा बुलढाणा जिल्हा, जालना जिल्हा पालथा मारला तो काय करावं असा आम्ही विचार करतोय. नाईन्टी नाईन पर्सेंट नव्याण्णव टक्के लोकांनी म्हटलं कलेक्टर बनणं आपल्या बसचा खेळ नाही, एस पी बनणं आपल्या बसचा खेळ नाही. जी नोकरी भेटली ती सांभाळून ठेवा, ती नोकरी टिकून काही करता आलं तर करा, आणि करायचं तर पहिलं P S I S T I करा, पोलीस भरती करा. ज्यांनी सांगितलं त्यांचं बिलकुल चुकलेलं नव्हतं. आपण बुलढाणा जिल्ह्यात आहोत, आपण पुणे, सांगली, सातारा, नाशिक अशा जिल्ह्यात नाही आहेत. ही जाणीव मला दोन हजार बाराला झाली. त्याचं कारण आहे की आपल्या जिल्ह्यातले कोणी आपले भूमिपुत्र कोणी I S I P S बनलं असं उदाहरण एकोणीसशे सत्त्याण्णवला माननीय एकनाथराव डवले सर बनले होते. एकोणीसशे सत्त्याण्णव नंतर दोन हजार बारा तेरा मी पंचवीस वर्षा पंधरा वर्षानंतर जवळपास पंधरा सोळा वर्षाचा गॅप पडला होता. त्याच्यामुळे आपण जवळपास जे एस पी कलेक्टर बघतो हे बाहेरच्या भागातले असतात किंवा बाहेरच्या राज्यातले असतात. असं असताना तरी तयारी सुरू केली. वडिलांनी एवढंच वाक्य होतं की कलेक्टर बनायचं स्वप्न बघता बघता तलाठी जरी म्हणला तरी चालेल, तो वाचत राहा वाचत राहा, वाचन कधी वाया जाणार नाही.
असं करताना तयारी सुरू केली आणि त्यात दिल्ली गाठली. आणि तिथं वाचन सुरू करताना आयुष्यात पुनश्च एकदा पुस्तकांची महत्त्व कळायला लागलं. कारण जे शाळेत इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, राज्यशास्त्र हे शिकलो होतो ते अकरावी बारावी सुटलं होतं, सायन्स घेऊन घेतलं होतं, ग्रॅज्युएशनमध्ये अजून सुटलं होतं. जे वाचायला सुरुवात केली आणि ते तयारी करत करत आता ते प्रवास कसा राहिला तो वेगळा भाग, तो आजचा टॉपिक किंवा आजचं रेलेव्हंट अटेम्प्ट यश मिळालं नाही, चौदाला दुसरा अटेम्प्ट यश मिळालं नाही. दोन हजार पंधराला परीक्षा दिली, दहा मे दोन हजार सोळाला निकाल लागला, मला Indian Police Service I P S मिळालं. आजच्या आठ वर्षा अगोदर I P S झालो तेव्हा रँक खाली होता, पश्चिम बंगाल राज्य मिळालं. सतराला परीक्षा दिली, I R S income tax मिळालं. नोकरी जॉईन केल्यानंतर पुन्हा दिली, पाचवा अटेम्प्टमध्ये पुन्हा पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, इंटरव्ह्यू दिला, निवड झाली नाही. दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा पार पाडल्या आजच्या पाच वर्ष अगोदर. आणि पुन्हा एकदा शेवटचा अटेम्प्ट देऊन बघू, आपल्याला वाचन भरपूर केलेले, पुन्हा एकदा रिव्हिजन करून देऊ म्हणून आयुष्यातला शेवटचा प्रयत्न दिला. आणि दोन हजार वीसला एकोणीसला पूर्वपरीक्षा पास झालो, मुख्य परीक्षा झालो. पंचवीस मार्च दोन हजार वीसला दिल्लीला इंटरव्ह्यू होता, तेवीस मार्चला लॉकडाऊन लागलं, कोविड आला आणि पुन्हा ते पुढं ढकललं. जुलैमध्ये सगळं P P E kit, mask, shield वगैरे सगळं त्या दिल्लीमध्ये इंटरव्ह्यू झाला. आणि चार ऑगस्ट दोन हजार वीस म्हणजे जवळपास चार वर्ष अगोदर रिझल्ट आला की Vishal Tejrao Narwade all India rank एक्क्याण्णव, महाराष्ट्रातून रँक वन I A S. नंतर लाल बहादूर शास्त्री अकॅडमी मसुरी येथे ट्रेनिंग झालं. पूर्ण भारतातल्या आय एसचं प्रशिक्षण तिथं होतं. ते प्रशिक्षण झाल्यानंतर सांगली जिल्ह्यात पहिले एक वर्ष पोस्टिंग झाली. तिथे तहसीलदार, बी डी ओ, नगरपालिका मुख्य अधिकारी, उपविभागीय अधिकारी वेगवेगळे रोल पार पाडले. सांगलीचा महापूरमध्ये योगदान देण्याचं आणि शिकण्याचं संधी मिळाली. सांगलीनंतर भारत सरकारमध्ये ग्रामीण विकास मंत्रालय इथे सहाय्यक सचिव, ग्रामीण विकास मंत्रालय भारत सरकार या देशाच्या पदावर अनुभव घेण्याची संधी मिळाली. आणि त्याच्यानंतर सव्वा वर्ष नाशिकमध्ये पोस्ट होतो, तिथे आदिवासी विकास विभाग याच्या सात तालुक्याची जबाबदारी आणि महसूल खात्याची सहाय्यक जिल्हाधिकारी या पदाची जबाबदारी होती. आणि आता एक फरवरीला पुन्हा एकदा माझ्या आवडत्या क्षेत्रामध्ये ग्रामीण विकास यंत्रणेला मला सी ओ जिल्हा परिषद आणि ते स्वतःच्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे आतापर्यंत प्रवास झालेला आहे. त्याचं रेलेव्हन्स आज ग्रंथ उत्सवाने एवढं सांगणार की सावळी गावाच्या गल्लीपासून तर राजधानीच्या दिल्लीपर्यंत जो प्रवास राहिला, सगळ्यांनी भीती घातली होती की होणार नाही, होणार नाही, होणार नाही. त्याच्यामुळं जे पॅरेंट्स, जे विद्यार्थी इथं बसलेले आहेत त्यांच्यासाठी मला सांगायचं आहे की त्यांच्यात आणि माझ्यात फरक का करतोय. माझ्या वयात जास्त फरक नाही, पण जनरेशन बदललंय. कारण की दोन हजार सोळापासून आलंय जिओ जी भरके. एका कंपनीला मला टीका करायची नाही आहे, त्याच्यासारखे अजून सगळे आलेले आहेत स्मार्टफोन. म्हणून पिढी बदलली आहे. आणि मी भाग्यवान मानतो स्वतःला की दोन हजार सोळाच्या अगोदर मला माझं शिक्षण होऊन गेलं. दोन हजार सोळा I P S झालो, डिसेंबर दोन हजार सतरापर्यंत याला घेतलंच नाही विकत. जे गिफ्ट दिलं होतं I P S झाल्यामुळे त्याला पण ठेवलं दूर. त्याचे फायदे असे झाले काय की दारू पिलेल्या माणसाला व्यसन झालं की तो कुठेतरी लोळलेला दिसतो की व्यसन जडलंय, तंबाखू खाल्ली की कुठं दिसतं की काहीतरी गडबड झाली, कॅन्सर झालाय. हे असं शास्त्र आहे. शस्त्र दररोज मारतंय पण कळू देत नाही की तुम्ही दररोज मारताय. तर जे इथे बसलेले विद्यार्थी विद्यार्थिनी काही ऐकतायत त्यांना सांगा असं वाटतंय, कोरोनापेक्षाही डेंजरस वेपन असणाऱ्या या वेपनला पासून जर सामाजिक दुरी ठेवली तर किंबहुना कोविडपेक्षा जास्त मरणारे लोक जर वाचतील. पहिला भाग. माझ्याकडे नोकिया एट हंड्रेड माझा मोबाईल होता, नोकिया आठशे. कोणाकडे आहे काय हॉलमध्ये, खिशामध्ये जरा हात वरती करून आहे का कोणाकडे? असं असं करत करत एक मिनिट सुद्धा वाचण्याची क्षमता आपली उरलेली नाहीये. एक चांगला लेख जरी आला तरी असं करता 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 जेव्हा ती दीड जी बी संपतंय आणि पुढचे बारा वाजून कधी पुढचा डेटा येतो याची वाट आपण बघतोय, तोपर्यंत आपलं भरपूर नुकसान झालेलं असतं. त्याच्यामुळे पहिलं आज मला सांगा वाटेल की जर आपल्या वाचनाची सवय वापस आणायची असेल आणि वाचण्यातून स्वतःला वाचवायचं असेल तर याच्यापासून जे जीव जातोय त्याला पहिलं वाचवणं आवश्यक आहे. दुसरी बाब, स्वातंत्र्यपूर्व काळात जर गेलो, जे पत्रकार बांधव इथं बसलेत त्यांनी जास्त समजू शकतील, महेंद्र बोडे काका असतील, इतर सर्व असतील. न्यूजपेपर वाचायचे लोक एकत्र येऊन, एक जण वाचायचो, बाकीचे ऐकायचे, चर्चा व्हायची, ओपिनियन द्यायचो, तो वेगळं ओपिनियन द्यायचं, हे बरोबर हे चुकीचं आहे, असे वाद विवाद व्हायचे, विचारांची देवाणघेवाण व्हायची. आणि त्याच्यामुळे वर्तमानपत्र किंवा ग्रंथ, पुस्तकं यांचं आपल्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये किती योगदान आहे याच्यावर कितीतरी आर्टिकल लिहिल्या गेलेले आहेत. मला दिल्लीच्या एका चौथ्या इंटरव्ह्यूमध्ये यू पी एस सीच्या दिल्लीमध्ये इंटरव्ह्यू होतो, त्याच्यात विचारला हा प्रश्न की आजकाल वर्तमानपत्र वाचण्याची चळवळ लोप पावत चालली आहे, त्याचं नुकसान काय?
तर ते केवळ शाळेतल्या पुस्तकांनीच, शाळेतल्या विद्यार्थ्यांनीच वाचावं असं नसून त्याचं सामाजिक महत्त्व फार मोठं आहे असं मला वाटतं की ते वाचण्यापासून किती सामाजिक बदल घडलेला आहे हे आपलं भूतकाळ आपल्याला दाखवतं. पण दुर्दैवाने आजकाल वर्तमानपत्र किती आपण लावतोय, किती ग्रंथ आपल्या घरी येत आहेत आणि किती त्यातले हायलाईट करतोय, किती वाचतोय, हा फार गंभीर प्रश्न आहे. जेव्हा मी यू पी एस सीची तयारी केली तेव्हा एक बाब मला कळाली, आणि जे माझ्याकडे विद्यार्थी येतात, पालक येतात, त्यांना पण मी नेहमी सांगत राहतो की मन लावून अभ्यास जर केला तर तुम्ही अधिकारी व्हाल किंवा नाही व्हाल याची गॅरंटी नाही, पण तुम्ही एक चांगले माणूस म्हणून घडाल याची नक्की शंभर टक्के गॅरंटी आहे. काय झालं की जेव्हा मी इंजिनियर होऊन पासआउट झालो दोन हजार बाराला, तेव्हा माझ्या हातात साडेसात लाख रुपयाची नोकरी होती, पण माझं जीवन जगण्याचा दृष्टिकोन फक्त इतकाच होता. वर्तमानपत्र म्हणजे मी कसा वाचायचो, शेवटचं पान, क्रिकेटची बातमी आणि सुडोकू, हे दोनच गोष्टी, न्यूजपेपर संपला. देशात काय घडतंय, समाजात काय घडतंय माहीत नाही, कारण की इंजिनियरला काही घेणं देणं नसतं. इंजिनियर मस माझ्या सहित म्हणतोय मी, राईट, याच्याशी काहीच घेणं देणं राहत नाही. प्रत्येक जण आपण फक्त आपल्याच कामापुरतं बघत राहतो आणि या सर्व वाचण्याच्या सवयीपासून बरंच दूर गेल्यामुळं आता आपण जी नवीन पिढी घडते ती फार नॅरो माइंड सेटअप असणारी घडणार आहे, याला टाळता येणार नाही. आता आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी असे पण ठिकाणे जिथं रिटायर झालेले सर्व जे कर्मचारी आहेत त्या वय समवयी लोक आहेत, एकत्र येतात, वर्तमानपत्र वाचतात, अजूनही ते चर्चा करतात की नाही नाही आज शासनानं हे धोरण आणलं, हे बरोबर आहे, हे म्हणते हे चुकीचं आहे, हे असं बरोबर आहे, हे चुकीचं आहे. हीच विचारांची जडणघडण व्हायला हवी, ज्याला आजकाल ग्रुप डिस्कशन आपण म्हणतो स्पर्धा परीक्षेची. परंतु ते ग्रुप डिस्कशन हे सोशल मीडिया ड्रिव्हन जास्त असतं आणि सोशल मीडियावर येणाऱ्या पुस्तकांना, आर्टिकलला आपण लगेच योग्य मानतो, करेक्ट मानतो, ते व्हेरीफाय किंवा क्रॉस व्हेरीफाय करत नाही. असो, हे सर्व सांगण्याचा उद्देश एवढाच की मला असं वाटतं या ऑनलाईनच्या जमान्यामध्ये ऑफलाईनला पर्याय नाही. मी दोन हजार बारा तेराला वाचलेलं मला आज जरी विचारलं त्यातलं वीस तीस टक्के आठवतं. आणि वाचन करताना या ग्रंथ उत्सवाच्या दिवशी आपण त्याची आवड लावताना आपण जे बेसिक कन्सेप्ट होत्या त्यापासून फार दूर गेलेलो आहे. उदाहरणार्थ एक वेळ होती वीस वर्षा अगोदर शाळेला भिंती नसायच्या. मी स्वतः शाळा शिकलो तिथे लाल माती होती खाली, घरून पोतडे घेऊन जायचो भडगावला, फलटाची शाळा होती. आज भिंती आल्यात, फॅन आले, काही ठिकाणी ए सी आलेत, डिजिटल क्लासरूम आलेत, व्हर्च्युअल क्लासरूम आलेत, मोबाईल आलेत, सर्व आलंय, फक्त शैक्षणिक गुणवत्ता नाही.
एक वेळ होती शिक्षक आणि विद्यार्थी तो झाडाखाली का बसेना, पण शैक्षणिक गुणवत्ता फार चांगली होती. आज आपण उलटत पाहत चाललोय. आठव्या वर्गापर्यंत परीक्षा नाही, नवव्या वर्गात गेल्यानंतर कळतं की काहीच येत नाही. दहावीत आणि बारावीत परीक्षा आपण कॉप्या करून पास होतोय, सगळ्यांना माहीत आहे. आणि ग्रॅज्युएशनबद्दल चर्चा व्हायला नको. असं असल्यामुळे मला आतून दुःख होतं की जर मी असा घडलो असतो तर आज जिथं आहे तिथं नसतो आणि शक्यतो माझ्या सावळीच गावातच कुठेतरी आसपास असतो. काही जण ऐकतायत आणि मी मांडलं की म्हणजे सगळं घडत असताना माझ्या घरी फार लख लाखोंची कोटीची प्रॉपर्टी असेल म्हणून मी काहीतरी सात आठ लाखाची नोकरी सोडली आणि वाचत राहिलो, शिकत राहिलो, मग प्रत्येकाच्या बसची ही बाब नाही, असं अनेक जण मला पालक म्हणतात. जेव्हा दोन हजार बाराला साडेसात लाख रुपयाची नोकरी सोडली तेव्हा स्वतःचं घर नव्हतं. सांगायला काहीच लाज वाटत नाही, कारण त्यातून घडलेलो आहे. भरपूर जण ओळखतात मला, माझ्या कुटुंबाला. दोन हजार एकवीस बावीसला गावात एकमेव भाड्याचं घर होतं, म्हणजे ते I P S अधिकाऱ्याचं. दोन हजार एकवीस बावीसला घर बांधलं. आई अंगणवाडी सेविका होती, वडील जनावरांचे डॉक्टर होते. परिस्थितीमुळे मी घडू शकलो नाही असे म्हणणारे अनेक भेटतील. आपल्याला ठरवायचं की मी माझ्या परिस्थितीला घडवलं का माझ्या परिस्थितीमुळे मी घडू शकलो नाही, याच्यातलं कोणतं ठरवायचं आहे आपल्या हातात आहे. आपल्या जिल्ह्यातला सुपुत्र असल्याने जाता आता एवढं सांगणार फक्त, आम्ही स्टेजवर बसलेले, तुम्ही समोर बसलेले, वेगवेगळ्या आपल्या क्षेत्रातले आहोत, पण एक बाब कॉमन आहे, ती म्हणजे शाळेतून आपण प्रत्येक जण गेलेलो आहे, कमी जास्त प्रमाणात यशस्वी अयशस्वी. परंतु शालेय जीवनामध्ये एक जरी शालेय जीवन म्हणजे शालेय जीवन म्हणजे शाळा, कॉलेज, महाविद्यालय जे काही विद्यार्थी असतील, एक गोष्ट जरी रुजून घेतली की पुस्तक, ग्रंथ, आर्टिकल वाचत गेलो तर आयुष्यात एका ठिकाणी थांबणार नाही, समोर समोर जात राहू. एवढी जर रुजलं तरी आयुष्यात तुम्हाला कोणी हरू शकणार नाही. आता हरण्याची जिंकण्याची व्याख्या ही प्रत्येकाच्या आपापली वेगळी असते. ते साईडला ठेवून आज या दोन वर्ष घेताना मी सुपुत्र या गावाचा, या जिल्ह्याचा एवढं सांगू शकेल की मला कोणतंही पार्श्वभूमी नसताना, आपल्या जिल्ह्यात इथे कोणतंही वातावरण नसताना जर मी या भारतातल्या सर्वात कठीण परीक्षा त्याला मानतो त्यात यशस्वी होऊ शकलो, त्याचं एकमेव आणि एकमेव कारण माझी सर्वात चांगला मित्र होता म्हणजे माझं पुस्तक आणि सर्वात जास्त वेळ होता म्हणजे पुस्तक. तर फार अमर्याद पोटेन्शियल आपल्या स्वतःमध्ये असतं, ते रिअलाइज कसं करायचं यासाठी तुम्हाला स्वतःला ओळखावं लागेल. या सोशल मीडियाच्या आपण सगळ्यांशी गप्पा मारता मारता, चर्चा करता करता सर्वात महत्वाच्या व्यक्तीशी बोलायचं राहून जातं. म्हणजे सर्वात महत्वाची व्यक्ती म्हणजे आपण स्वतः. चोवीस चोवीस मिनिटं, एक दोन चार मिनिटं आरशासमोर उभं राहून जर स्वतःशी बोलता आलं आणि विचारता आलं, आजचा दिवसभर मी माझ्या अपेक्षेप्रमाणे घालवला आहे का, एवढं जरी विचारलं, याचं उत्तर कोणाला सांगायचं नाही, फक्त स्वतःला सांगायचं आणि आपल्या एका ठिकाणी लिहून ठेवायचं. असं जरी एक करू शकला दररोज, मला असं वाटतं स्वतःला सगळ्यात डेव्हलप होईल आणि स्वतःला विकसित व्हायला पण मदत होईल. नेमकंच त्यांच्याशी चर्चा केली की दोन हजार दहा पासून ही चळवळ सुरू आहे. जिल्हा ग्रंथालय कार्यालयातर्फे ही ग्रंथ उत्सव साजरा करायचा, अनेक पुस्तकं डोनेट करायचे, आपण एकत्र करायचे किंवा चित्रांकन करायचे. मला या जिल्ह्यात काम करण्याची संधी मिळाली. आता मी केवळ सुपुत्र म्हणून न बोलता एक अधिकारी म्हणून बोलतो, याला कसं ऍक्टिव्ह करता येईल आणि ही केवळ विद्यार्थीपर्यंत मर्यादित न राहता त्याला सामाजिक चळवळ कशी बनवता येईल. कारण की मी नाशिकला काम केलं, सांगलीला काम केलं, तिथे आम्ही अधिकारीपेक्षा लोक एवढे जागरूक होते, एवढे अवेअर होते की काही चुकीचा निर्णय घेतला किंवा काही चुकलं तर ते शासन निर्णय घेऊन आमच्याकडे यायचे की सर जी आर असा होतं, तुम्ही असं काम केलं. त्यामध्ये ती अवेअरनेस, ती जागरूकता व्हायला अजून बराच स्कोप बाकी आहे. हे केवळ मी शासकीय कंटेक्स्ट बोलतोय. असंच जिथले नागरिक हे जागरूक असतील, तिथल्या महिला ह्या त्यांच्या हक्काबद्दल जाणीव असेल, मला असं वाटतं कोणताही अधिकारी येऊ, कोणताही अधिकारी जावो, नागरिक जर जागरूक असले तर नक्कीच त्या शहरा शहराचा, त्या तालुक्याचा, त्या जिल्ह्याचा विकास होण्यामध्ये फार मोठा सहभाग त्या जागरूक नागरिकामध्ये लाभेल. पुन्हा एकदा मी जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय बुलढाणा यांच्या संपूर्ण टीमला एवढं छान छान आयोजन त्यांनी या ग्रंथोत्सवाचं केलेलं आहे, त्याबद्दल त्यांना फार फार शुभेच्छा देतो. मला त्यांनी इथं बोलवलं, माझा मानपान केला, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
असं वक्तृत्व सरांनी या ठिकाणी जसं एक त्यांच्या वक्तृत्वामधून आपल्याला दिसलेलं आहे. खरं म्हटलं तर त्यांनी जो प्रवास आयुष्याचा सांगितलेला आहे, त्यांना मोठं होण्याचा आशीर्वाद जो मिळालेला आहे, ते यशवंत हो बलवंत हो आशिष ऐसा लाभला, यशवंत हो बलवंत हो आशिष ऐसा लाभला, कर भला तो हो भला हा छंद मजला लागला, कर भला तो हो भला हा छंद मजला लागला. छंद आदरणीय सरांना लागलेला आहे, ते त्यांच्या वक्तृत्वातून सातत्याने आपल्याला या ठिकाणी दिसते आहे.